प्रस्ताव
सन्माननीय सदस्य श्री महेश लांडगे यांनी जे अशासकीय विधेयक क्रमांक 3 या ठिकाणी आणलेला आहे, त्या संदर्भामध्ये
हे मांडावं लागेल ना आधी. एक मिनटं मंत्री महोदय, मंत्री हे ना प्रस्ताव असा आहे की सन 2020-25चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2020-25 विचारात घेण्यात यावे.
सन्माननीय सदस्य श्री महेश लांडगे यांनी जे विधेयक क्रमांक 3 अशासकीय विधेयक क्रमांक 3 आणलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि समाजामध्ये जे वर्षानुवर्षापासून जे पुजारी मंदिराची पूजा करतात, ट्रस्टी तर खऱ्या अर्थाने केव्हाही ट्रस्टी विश्वस्त मंडळ आपण या ठिकाणी तयार करतो विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 नुसार, परंतु जे वर्षानुवर्षापासून परंपरागत जे मंदिरामध्ये पूजा अर्चना करतात असे वेगवेगळ्या समाजाचे लोक महाराष्ट्रात
मोटर वाहन आहे ना, मोटरच आहे ना 13, त्यावर बोलायचं आहे मला. समाधान आवताडे यांनी बोलू 10ला
वेगवेगळ्या धार्मिक स्थळामध्ये आहे आणि जेव्हा त्या मंदिरामध्ये आपण विश्वास व्यवस्था निर्माण करतो तेव्हा त्या विश्वास व्यवस्थाचे लोक कुठेतरी एकदा पार्ट टाईम काम करतात, परंतु पुजारी हा त्या मंदिरामध्ये पूर्ण वेळ पूजा अर्चनेचे काम करत असतो.
माझी आहे
त्यामुळे समाजातल्या या उपेक्षित माणसाला न्याय देण्यासाठी आपण जो या ठिकाणी विधेयक आणलेलं आहे त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
इथनं बोलताय
राज्यामध्ये
हां हां नाही.
वेगवेगळे जे धार्मिक प्रार्थना स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, या धार्मिक स्थळामध्ये या पुजाऱ्यांना देखील संरक्षण आवश्यक आहे, त्यांना राजाश्रय आवश्यक आहे, त्यांचा कायदेशीर हक्क त्यांना मिळवून देणं आवश्यक आहे. आणि कोणी आलं आणि त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढून टाकलं आणि तिथं नवीन व्यक्तीची नियुक्ती करणे हे त्या व्यक्तीवर अन्याय करण्यासारखं आहे आणि त्या लोकांवर, त्या घटकांवर त्यांना देखील एक न्याय मिळण्याची एक व्यवस्था या संदर्भामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण ज्या सूचना या ठिकाणी केली, आपल्याशी माझी व्यक्तिशः चर्चा झाली, त्यासोबतच आपल्यासोबत जे शिष्टमंडळ होतं त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली आणि सर्व विषय मी समजून घेतलेला आहे. आपण अनेक वर्षापासून यासाठी प्रयत्न करत आहे आणि कलम 2, कलम 18, कलम 36 आणि कलम 50 मध्ये ज्या सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत त्या सुधारणामध्ये आवश्यक त्या अधिक बाबीचा समावेश करून ज्या बाबीवर कायदेशीर अडचणी आहे त्या बाबीवर आपल्याशी चर्चा करून एक बैठक घेऊन निश्चितपणे या संदर्भामध्ये आपल्याला अपेक्षित असलेला एक सकारात्मक निर्णय आपण घेऊ हे मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. आणि या वंचित घटकाला व्यवस्थेमध्ये, विश्वस्त व्यवस्थेमध्ये योग्य तो सन्मान आणि न्याय कसा देता येईल त्या दृष्टीने आपल्याशी चर्चा करून उचित निर्णय या संदर्भात करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण हे जे अशासकीय विधेयक क्रमांक 3 या ठिकाणी मांडलेलं आहे असं आपण ते परत घ्यावं अशी मी आपणास विनंती करतो.
अध्यक्ष महोदय.